मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी 1तोतापुरी आणि 1पतीरा, दोन शेळ्या विक्रीसाठी आहेत. दोन्ही आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. आझाद गोट फार्म कोपरगावमध्ये आहेत, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. या पहा, सुरुवातीला ही पहा पतिरा शेळी, टॉप क्वालिटी पतिरा, क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय. आठ दातावर आहे ही. मार्बल सिंग, मार्बल खूर, फुल गुलाबी, फुल स्पिंग स्किन, 2.5 महिने गाभण. टॉप क्वालिटी हैदराबादी मेल कडून गाभण आहे. तो मेल आपण पुढे पाहणार आहोत शेवटी. टॉप क्वालिटी पतिरा शेळी ही आठ दातावर. आणि यानंतर ही पहा तोतापुरी, ही सहा दातावर आहे. फुल पंच फेस, एक महिना गाभण. ही पण हैदराबादी मेलकडून गाभण आहे. फुल पंच फेस, टॉप क्वालिटी तोतापुरी, क्वालिटी आपल्यासमोर. दात पाहू शकताय, सहा दातावर आहे. फुल पंच फेस, एक महिना गाभण. आणि हा पहा हैदराबादी ब्रीडर, पाहू शकता याची क्वालिटी. कानाची लांबी 21 इंच, रुंदी 8.5 इंच. हा विक्रीसाठी नाही मित्रांनो, दोन शेळ्या विक्रीसाठी आहेत, पतिरा आणि तोतापुरी. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास संपर्क नक्की करा. मीटिंगचे व्हिडिओही उपलब्ध आहेत. दोन्ही शेळ्या मेलकडून गाभण आहेत, टॉप क्वालिटी हैदराबादी मेल. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.